ಮನೋಜರ ಮರಾಠಿ ಮಧ್ಯಾ ಮರ ಓಬೀಸಿ ಮಧಲ ಆರಕ್ಷಣ ಮನೋಜರ ಪಡೀ ಆಗೇ ಬಡೋ

संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेचा जनक राजे श्री शाहू महाराजांचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरा मनोज जरा पडितो आगे बडो एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की Hier, ik moet